त्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही Bhaavyaच्या उद्या स्कूलला जाणाऱ्या गोष्टींचं प्रिपरेशन करणार आहे. ॲक्च्युली Bhaavyaच्या स्कूलमधून मेसेज आलाय, सो मी तर सांगेनच. आणि एक पार्सल आलं होतं आमचं, दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो.
हा ऍक्च्युली आपण दिवस कालचा कंटिन्यू करला, ज्या दिवशी आपण मलाबार हिल्सला गेलो, ब्लॉग जिथून एंड केलं होतं तिथून नंतरला थोड्या वेळात आपण लगेच कंटिन्यू करा, कारण की पूजाचं दुपारी एक पार्सल आलं होतं काल, ते आपण शेजाऱ्यांकडे कलेक्ट करायला सांगितलेलं, घरी आल्यावरती त्यांच्याकडून घेतलंय पूजाने. तर आपण बघू ते कसलं पार्सल आहे, कारण की बॉक्स थोडा मोठा दिसतोय तो.
हे एवढं मोठं असेल हे मला सुद्धा वाटलं नव्हतं. Bhaavyaला गाडीलाही अडकवायचं आणि Bhaavyaला याच्यात बसवायचं. बसेल ना?
बसणार आहे बेटा तू असं?
हे लगेच. तर हे Bhaavya तसं नाहीये,
हे कुठं लावू शकतो आपण पण?
हे तू चुकीचा गेस केलेला आहेस. ठीक आहे, एक तर मी इथे पण लावू शकते बघ. हे पडशील.
बघू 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 बघू, पडणार बेटा, काय आहे हे?
मी किचनच्या गोष्टींसाठी ते इथेही लावू शकते.
इथे नको बसू बेटा, चल वरती मम्मा बघूया. मम्मा बघू काय आर्किटेक्चर गिरी करत आहे.
असं
अरे हो,
इथे असे बॉटल्स ठेवू शकते. आयदर जर मला तिथे नाही लावायचं.
तुला पाहिजे, तू घेऊन जाणार स्कूलला, तुझे आहे ते, तुझे. हा, I think तिथे बेस्ट होईल रे आपली तेलाची बॉटल विटल असं अजून एक दोन मागवायचं. कितीला पडला?
200च्या रेंजमध्ये पडलं
मग अजून 2-3 मागवायचे. ऐक, उद्या स्कूलमध्ये जाशील ना तुझ्या, तर स्कूलमध्ये टीचरला विचार मी कैची यूज करू शकते का, ठीक आहे? अरे ते खेळायचं थोडी आहे बेटा.
म्हणून ते मी घेतलं आणि त्याच्यामध्ये आता त्या वस्तू ठेवून देणार.
ओके.
म्हणजे चार्जर बिर्जर पण ठेवून देऊ शकतो. एवढा इथला बोंबाट आहे तो सगळा कमी होईल.
<laughs> शाळेत जाण्याच्या एक रात्र अगोदर बुग्गूची चालली आहे डोक्याची मालिश मम्माकडून, आणि इथे मस्ती चालू आहे. तुम्ही झोपा बेटा, सकाळी शाळेतला जायचंय हा, आज लवकर झोपा.
ते पाय दाबू तुझे, म्हणजे तू आज लय खेळली आहेस ना, दमली आहेस ना. हा मी लावते मागे सरक.
बेटा रेडी स्कूलला जायला उद्या?
नको ना जाऊ, नको ना जाऊ प्लीज, मम्मा सोबतच राहा. नाही नाही प्लीज, हर्ष तर असतोच पण तू पण राहा ना प्लीज.
बेटा
असं करणार आहे बघू तू. बुवा आला तर मी घाबरेन ना, म्हणून सांगते तू राहा ना माझ्यासोबत.
1.5 तास उद्या पहिल्यांदा आपण बुग्गूपासून पूजा है ना?
मला तू ओरडतोय. नाही, राहिलं आपण जातो मग.
नाही नाही तसं नाही, म्हणजे बुग्गू कुठेतरी जाणार आहे. चला फ्रेंड्स, सकाळी भेटूया. ऍक्च्युली आपण रात्री बुग्गूसाठी टिफिन ऑर्डर करत होतो आता उद्यासाठी, पण काय झालं पूजा,
अरे 400, 500, 450, 600 असे टिफिन आहेत महाग.
आणि ते आपल्याला समजत पण नाही त्याची साईज काय किंवा काय काय.
हा काय आहे कसं आहे.
आपण ऍक्च्युली उद्या विचार करतोय, ठीक आहे फर्स्ट डे स्कूलवाल्याने तर मागितलंय टिफिन, बट आपण उद्या डीमार्टला जाऊन मग टिफिन घेऊन येऊ चांगला, आणि मग परवापासून Bhaavyaला देऊया ना टिफिन.
एक डोक्यात विचार आला, बुग्गूच्या टिफिनला रोज काय देऊ?
फ्रूट स्कूलमध्ये फ्रूट शिवाय काहीच अलाउड नाहीये. चिप्स नाही देऊ शकत, वेफर नाही, हां वेफर स्नॅक्स नाही देऊ शकत, सक्त मना केलंय टीचरनेच, प्रिन्सिपल आहे.
हा कोणी सांगितलं? मग काय रोज फ्रुट्सच खाणार काय?
फक्त फ्रूट्स, आणि जर त्यांनी सांगितलं तर कधी चपाती किंवा काही नाही, तर प्युअर फ्रूट्स बस, दुसरं काहीच नाही.
मी तर नाचणीचे वगैरे हे मागवलेत.
शेव नाही, मी नाही, मी बघितलं तू मागवलं ते, पण टीचरनी सक्त सांगितलं त्या दिवशी.
बुग्गू मी दे ना तुला.
ए असं कशाला, मग तिला बघून दुसरे पोरे पण हे करतील.
हा तू खा हा माझे बाळ, माझ्या बाळाला आवडतं. हा बाळा,
नको बेटा, बेटा मम्मी तसं काही दिलं ना चिप्स डॅडाला द्यायचं लगेच, ठीक आहे?
आणि तुला हे पण देईन मम्मी, कॅडबरी वगैरे पण देईन टिफिन, ठीक आहे?
नाही बेटा, मम्माला बोल स्कूलमध्ये चालत नाही. हा सांग तसं.
काय आहे, काय बोलू मी त्याला?
<laughs> अरे मम्माला सांग, नको मला नको सांगू.
चाप
चला फ्रेंड्स, आपण भेटूया सकाळी उद्या बुग्गूची स्कूलची तयारी करताना. Okay, on the marks, get set, 1 2 and 3.
बुगू उठ, चल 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 उठ, चल आता हर्षबरोबर आंघोळीला जा, जा लवकर.
Good morning Sonia.
ए बुग्गा उठ, उठा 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 उठा, उठ
चला स्कूल स्कूल स्कूलला जायचे, चला. अरे परत झोपली ती.
उठ. झोप आली तुला? हा म्हणून रात्री सांगत होती लवकर झोप बुग्गू, लवकर झोप बुग्गू. एक एक मिनिट महत्वाचं. तुम्ही हे काढून दे, तिला आंघोळ घालून.
गुलना करा, गुलना करा, गुलना करा. ओ गुड मॉर्निंग बुग्गू. आंघोळ वगैरे झाली आहे, मस्तपैकी बुग्गूला पुसून घेतलंय. पण आता ह्याच्या पुढची प्रक्रिया मम्मा करणार आहे बुग्गूची. आपण आता आटपू, अंथरून काढू, बिछाना काढू आणि सगळ्यात मेन स्वतः पण पटपट फ्रेश होऊन घेऊ, कारण की आपल्याला पण जायचं बुग्गूच्या स्कूलमध्ये सोडायला.
बॉटलवर आणि टिफिन वरती तो एक ते Bhaavyaचं कसं ते केलं होतं, त्याच्यावर सेलोटेप टिप चिपकवली होती, तसं ते दोन्ही याच्यावरती करणार.
ह्याच्यापेक्षा तो ग्रीनवाला नाही आहे चांगला.
हा, तो पण आहे ना.
मग तो वाला दे ना प्लीज. तो थोडा तरी याच्यापेक्षा जरा चांगला दिसतो.
हा पण चांगलाच आहे. बघू, ऍपल खा स्कूलमध्ये.
खाणार ना? बापरे, एकदम हे करून देवाच्या पाया पडणं चालू आहे आज. बेटा झोपली का काय? चला, देवाने आशीर्वाद दिला. चला चला, आता पटपट बुग्गूचे लेबलिंग करून घ्यायचे वॉटर बॉटल आणि टिफिन वरती. चला बस, ए ए बस.
अरे, खालच्या साईडून पाणी जाणार ना, ते निघून जाणार.
अरे उद्या चेंज करता येईल लेबल, चांगले चांगले करता येतील. चल ना आजच्या दिवसासाठी. हे मला वाटतं झाकणाच्या ऐवजी इथे लाव, कारण की झाकण तर गायब होईल खेळता खेळता.
लावते.
अरे नट्टू काका बस. ओके, तर आजचा पहिलाच दिवस आहे स्कूलचा, त्यामुळे बुक्स वगैरे काहीच नाहीये. ओनली टिफिन, डायपर एक्स्ट्रा, कपडे एक्स्ट्रा आणि वॉटर बॉटल, that's it. हे बघा, डायपी, टिफिन, एक्स्ट्रा पॅन्ट आणि एक्स्ट्रा ड्रेस. खांद्याला लाव, खांद्याला लाव बॅग. तर फ्रेंड, बुग्गू बघा अशी काय रेडी आहे स्कूलला जायला. आता परफेक्ट स्कूल गर्ल झाली बुग्गू.
आणि सगळं पिंक पिंक.
अरे वा, पिंक बॅग, पिंक कपडे, पिंक वॉटर बॉटल. म्हणजे चोनू ये माझ्या बाल, ये माझ्या बाल. मम्माच्या पाया पडी जा, मम्माच्या पाया पडी जा. फर्स्ट डे स्कूलचा, पाया पडा लवकर जा. मम्मा आशीर्वाद द्या बुग्गूला.
हो ग माझं बाळ ग.
अरे बापरे, पूर्ण लोटांगण घालून.
बस बस बाळा बस. हर्षा पण पड, Harsha.
All the best for your first day बेटा. चल चल. पूजा आणि मी फ्रेंड नाश्ता केला नाहीये. गरम गरम पोहे आता थंड होतील. आपण पहिला बुग्गूला सोडून येऊ स्कूलमध्ये.
हा, डंगरी आहे.
तर टाइम टू स्कूल. आपण बुग्गूला उचलून घेतलंय, because जर तिला चालवत नेलं ना तर मग ती पूर्णपणे झोपून गेलेली असणार. सॉरी, चाल, नको नको, चालत चल, चालत जा. चला, चला. उगाच काय स्टार्टिंगचा मिस नको व्हायला काय प्रोग्राम.
काय नाही, स्टार्टिंगचं मिस होणार.
ते छोटस सेलिब्रेट करणार आहेत ना काहीतरी. फर्स्ट डे ऑफ स्कूल, ये हा मज्जा. काय करणार आहे बेटा तू स्कूलमध्ये आज? खेळणार आहे? अभ्यास तर नाही आज पहिल्या दिवशी. अँड फ्रेंड्स, आजपासून बुगू स्कूलला जाणार, ते डायरेक्ट 10वीचा शेवटचा दिवस मध्ये आता बुगूची स्कूलिंग स्टार्ट है ना.
येस.
पूजा, कसं वाटतंय?
छान वाटतंय पण.
मस्त फिलिंग आहे ना बाळाला स्कूलला सोडायला जायचं आपल्या. आमच्यापेक्षा बाळच जास्त हॅपी.
Welcome to school. बसत खेळतोय पण बसत नाही.
कियान ए कियान दादा.
तिला उठवलं आणि तसं उचलून आणलं खायला पियाला.
फ्रेंड्स, लास्ट बेंचर पाठी जाऊन बसले प्रॉपर. काय
बुग्गू रडलीच नाही.
अरे रडली काय? तिने आपल्याला बघितलं पण नाही गेल्या गेल्या आतमध्ये. अच्छा बी उसका शूज काढायचे तुझे?
मी काढते ना.
अच्छा
Bhaavya, Bhaavya.
Bye bye झाली. काय झालं?
ती बघायला आली होती, ती चालू झालं. थांबावंच लागलं.
रडते?
हा, माहिती होतं मला ती तशीच करणार.
अरे अरे अरे, आता रडायला लागले, आता रडायला लागले आता.
अननोन आहेत ना लोक, म्हणून ती तशी.
बुझे तो. अरे रडतोय बेटा तू. अरे वा, स्कूलच्या फर्स्ट डे.
को देखते हुए उसने देख लिया and she started crying.
चला
हमने पटा लिया था, मम्मा ने देख लिया. हाय हाय मी इथे हाय.
ए बसू नको इथे, चल उठ. खरंच तू बाहेर जा पूजा, मी थांबतो तिच्या जवळ.
घे घे घे.
जा. तिथे ऍक्च्युली आपण रुमालच आणायला विसरलो, बाकी सगळं घेऊन आलेलो. कायला घरी जायचं बघू, घरी जायचं बेटा, घरी जायचंय. पूजा, तू उद्यापासून नको येऊ शाळेत सोडायला.
म्हणून मी येत नाही स्कूलमध्ये, माहितीये.
नको नको नको. हे कोणाची बॅग आणली?
अरे
बघू, एलिफंट आहे ती. बॅग ठेव, बॅग ठेव, बॅग ठेव. हा एलिफंट आहे बेटा, पण बॅग ठेव, ती दुसऱ्याची बॅग आहे.
एलिफंट आपण एलिफंट
अरे ती दुसऱ्यांची बॅग आहे बट्टूक, जा ठेव जा तिकडं.
तुला हवी एलिफंटची बॅग हवी तुला? एलिफंटची बॅग हवी? नको?
मग ठेव नाही जा.
म्हटलं आता जेव्हा सोडायला येईन तेव्हा भाजी बिजी घेऊन जाईन, जेवण बनवून रिटर्न घरी घ्यायला येईन तिला.
कधी आज
रोज आता जरा रमली का ती.
तू येणार आहे सोडायला?
मग तू येणार आहे का?
हा तू नको जाऊ खरंच.
अरे वा, अरे वा, बुगूचा टिफिन सगळा पडला फ्रेंड. जेवढे पण ऍपल घेऊन आलेले सगळे पडले.
अरे
हे बॉक्स नाही, एक एक चॉकलेट, एक चॉकलेट.
बॉक्स आपको देंगे चिल्ड्रंस डे पर. Very good.
आला का? बायकल बायकल दादा ना. चला, जसं आलो होतो तसं आपण आता परत निघालोय. अरे वा, बुगूची फ्रेंड आली, बुगूची फ्रेंड आली.
हाय.
फर्स्ट डे ये अभी जूनियर है ना आपने बोला?
हाँ जूनियर.
जूनियर.
और रोने ही लगी है ये.
बहुत रो रही थी, बहुत बहुत.
हाँ, बहुत रो रही.
आरामात आरामात.
प्रचंड भूक लागली.
मला तर इथं Bhaavyaच्या बॉटल मधलं पाणी बिणी पण पिलं, टिफिन पण खाणार होतो तिचा, बट जाऊ दे म्हटलं, टीचर काहीतरी बोलेल, म्हणजे कसं वाटणार ते, बरोबर वाटणार नाही.
एक मिनिट. स्कूलला जाऊन आली? काय केलं स्कूलमध्ये? हॅलो केलं. आणि टीचर तुला शिकवत होती ना एलिफंट वगैरे, तू केलं का? हा.
काय नाही, Bhaavya खूप रडली प्रमाणाच्या बाहेर. स्टार्टिंगला पहिलं सुरुवातीला जाऊन खेळली, नंतरला जे मम्माला बघून. चला जम्प करा, jump jump, 1 2 3 jump. अरे घरी आल्या आल्या बॅग, अरे कुठे ठेवायची, मम्मा ओरडेल.
बॅग आणि बुकू त्यातली बॅग, वॉटर बॉटल आणि टिफिन बॉक्स काढून तिकडे ठेव जा.
काय सांगितलं
बॅग ओपन कर.
मम्मा, तुम्हाला कसं वाटलं बुबूच्या फर्स्ट डे स्कूलचा?
छान छान छान.
फ्रेशअप होऊन आपण तिघं पण बसलो आता नाश्ता करायला आणि ब्लॅक टी. काय हवंय? हा तुटा चिवडा, हे काय बोलतो त्याला? हा खाऊ नाही, चिप्स. काय? AC is on, पडदे आर ऑफ. पूजा पण गेली झोपून. बघू आता हळूहळू टीव्ही बघता बघता ती पण झोपून जाईल. आणि मला पण गरज आहे एक छान झोपेची, थोडा वेळ झोपू आणि उठल्यावरती मग कंटिन्यू करू दुपारी. काय ब्लॉग आपण कंटिन्यू करतोय फ्रेंड्स डिरेक्टली संध्याकाळी, because दुपारी मस्तपैकी थोडं झोपून होतो, आराम केला, कारण की एक दोन दिवस झाला झोपच पूर्ण नव्हती झाली. तर आपण आता संध्याकाळी आलो डीमार्टमध्ये बुबूसाठी आपण टिफिन बॉक्स घ्यायला. चला चला चला, काय काय घेतलं आतापर्यंत? मेन टार्गेट टिफिन आहे आजचा, माहिती आहे ना?
हा थांब ना, पहिले तेल तर घेऊ दे, तेल पण नाही आहे ना.
ये बेटा लोणचं घे आपल्यासाठी. ते नको, याला तेल लागलं हे लगेच. चला
एवढं मोठं नाही घ्यायचं होतं ते ना कवर.
अरे जातं 1-2 महिना. त्या बुक्सचे कवर बघ इथे किती
हे बघ ना, किती चांगले चांगले होते.
खूप कवल कलरची इथे व्हरायटी आहे. जाऊ दे, तेव्हा पाहिजे होतं म्हणून घेतलं आपण तेव्हाच. फायनली टिफिन सेक्शन मध्ये आपण आलो आणि
हे बघ, याच्यात आहेत ना कलर.
हे एवढं बस होईल भाव्यासाठी है ना.
हे बघ, याच्यात कलर्स आहेत. हे घे बाई.
फायनल कितीला पडतंय?
155. अजून एक घ्यावा लागेल, दोन.
139.
हा, मग अजून एक घ्यावा लागेल,
कशाला
दोन घ्यावे लागणार. नाही पडला रे.
बेटा? हे घे तुझा टिफिन बॉक्स.
हे
हो हा, नको नको, ते उघडायलाच तिला संध्याकाळ होईल.
अरे तसं पण लय हेवी आहे आणि हे लय
मग एवढं मोठं नको, ते शिलाईचं सगळं सामान ठेवणारा डब्बा नको. तर हे झाला Bhaavyaचा दुसरा टिफिन आणि हा कितीला आहे?
100
119. पकड.
ठेवायला पण आहे.
तर फ्रेंड्स हे बघ, आपण हा वाला टिफिन बॉक्स शिफ्ट करतोय, त्यातून एक कॅन्सल करू. आणि हे कितीला आहे?
179ला. हे बघ, 485ला होता.
आणि स्विगीवर? तर हे आम्ही डीमार्टच्या दुसऱ्या साईडला आलोय, तर आपल्याला एवढं सगळे इथे टिफिन बॉक्स भेटतात आहे. म्हणून आपण हा वाला कॅन्सल आहे ना, ठीक आहे, ठेवून दे.
हा, तो वाला कॅन्सल कर, हा वाला.
चला न्यू टिफिन बॉक्स.
पॅक घेते ना, पॅक घेते ना, प्रॉपर पॅक.
हे बघा मस्त पैकी याच्यामध्ये सगळं बसेल बेटा. सो फायनली पोहोचलो आहोत घरी फ्रेंड्स आपण आणि सगळं काय सामान घेऊन टाकले डीमार्ट मधून. That was it for the day friends. Hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिलात आजच्या आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळे लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye.
आज आपण ग्लासेस घेतलेत because घरी आपल्या ग्लासेस कमी पडतात. आणि हे काय चालू आहे ब्लॅकस्मिथ काय?
अरे स्टिकर नाही तर धुतल्यावर तो निघत नाही ना.
आणि मी माझ्या पर्सनल यूजसाठी बघा 29 रुपीजला एक काचेची बॉटल पडते, त्या दोन घेतल्यात पाणी प्यायला. आणि पूजाने घेतलंय हे रबरवाला बर्फाचा ट्रे.
विंडो ओपन करा तरी म्हटलं गरमी गरमी का होते?
मच्छर
लावलंय ना मॉर्टिन.
काय करू याचं? अच्छा तुला असं करू बस. ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या. ठीक आहे, तुम्हाला पण टिक्का. ओके बोल, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Yes, bye bye.